नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. पाहूया आजची विशेष बातमी.
मेहकर आगाराच्या व प्रवाशांच्या विकासासाठी नेहमी कटिबद्ध राहीन संजय रायमुलकर. संजय रायमुलकर यांच्या प्रयत्नामधून मेहकर आगारात कोट्यावधीची विकास कामे. आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार संजय रायमुलकर म्हणाले की आगाराच्या प्रगतीसाठी आम्ही नेहमी सोबत आहोत. 3.25 कोटी रुपये खर्चून बसस्थानक बांधण्यात आलं आहे. काँक्रिटीकरण, सुशोभीकरण, संरक्षक भिंत बांधकाम यासाठी 4.5 कोटी आम्ही मंजूर करून आणले आहेत. परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक यांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करून 10 नवीन बसेस आगारासाठी प्राप्त करून घेतल्या आहेत. यापुढेही जास्तीत जास्त नव्या बसेस आगाराच्या ताफ्यात समाविष्ट करण्यासाठी सदैव प्रयत्न करण्यात येतील. आगाराची प्रशासकीय इमारत, कार्यशाळा इमारत, परिसराचे काँक्रिटीकरण आदीसाठी 14.5 कोटीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला असल्याचीही माहिती त्यांनी दिली. यावेळी विनोद पहाड, भुजंगराव रहाटे, दत्ता पाटील, राजू घनवट, माजी सभापती श्री खुळे, गजानन सनेवार, रमेश जाधव, सुधाकर वानखेडे, रमेश गायकवाड, साहेबराव बोबडे, ज्ञानेश्वर झगरे, सरपंच साहेबराव पाटील, संजय मापारी आदी प्रामुख्याने उपस्थित होते. नागरिक आणि कर्मचाऱ्यांची यावेळी मोठी उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागेश कांगणे यांनी केलं, तर आभार प्रमोद संगळे यांनी मानले.
महामंडळाच्या वतीनं आपल्या मेहकर डेपोला नवीन अशा अद्ययावत 10 बसगाड्याचं वितरण राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. अशा ज्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण या गाड्याचं उद्घाटन केलं, अशा आपल्या सर्वांचे परिचित आणि या देशाचे केंद्रीय आयुष आणि आरोग्य विभागाचे राज्यमंत्री माननीय प्रतापरावजी जाधव साहेब, आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेना तालुका सुरेश तात्या वाळुकर, आपल्या डेपोचे डेपो मॅनेजर आदरणीय आमचे मित्र हर्षल साबळे, वर्कशॉपचे प्रमुख आदरणीय देशमाने साहेब, अरुणभाऊ दळवी, तौफिकभाई, खंडूभाऊ सवडतकर, शास्त्री टेलर, साहेबराव पाटील, भुजंगराव दत्ता पाटील, वासुदेव खुळे, जाधव साहेब, राजूभाऊ घनवट, या ठिकाणी संजयजी मापारी, सर्व ST विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी, सर्व रिक्षामध्ये काम करणारे सर्व त्यांचे सहकारी, सर्व वाहक चालक, चालक वाहक एकच आहे ना, सर्व आपल्या या मेहकर डेपो म्हणजे हा परिवार, या परिवारातील सर्व कर्मचारी बांधव आणि उपस्थित नागरिक आणि पत्रकार मित्रांनो, आपल्या मेहकर डेपोच्या कांगणे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे, अगोदर डेपो मॅनेजर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे विदर्भातील सर्वात मोठा डेपो म्हणून आपल्या डेपोच्या या ठिकाणी काम आहे. 3.5 तालुक्याचा हा डेपो. माझ्या माहितीनं अगोदर 120 फेऱ्या, नंतर 105 झाल्या, नंतर बऱ्याच ST आपल्या आयुष्यमान संपल्यानंतर स्क्रॅप करायला गेल्या आणि पर्यायानं नागरिकाची मागणी वाढते आणि ST कमी होत आहेत. मग शालेय विद्यार्थी असतील त्यांच्या अडचणी, मग त्याच्यामध्ये आपल्या निळ्या गाड्या, मानव विकास मिशनच्या गाड्या मधल्या काळामध्ये आपण घेतल्या. परंतु तुम्ही पाहिलं असेल की मागच्या 2.5 वर्षामध्ये माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्याकडेच परिवहन विभागाची जबाबदारी असताना मी वेळोवेळी पाठपुरावा करत गेलो आणि त्या गाड्या तयार होण्यामध्ये बऱ्याच त्यांच्या म्हणजे अगोदर टेंडर झालं, नंतर L&Tच्या गाड्या या ठिकाणी वर म्हणजे करायला सुरुवात झाली आणि आता एवढ्या गाड्या घेता 2640 नवीन बस गाड्या आपल्या महामंडळाला या ठिकाणी महामंडळाने घेतल्या आहे. त्याच्यातला पहिला टप्पा म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये याच्या अगोदर काही गाड्या आल्या होत्या, परंतु थोडा तिथं मी कमी पडलो आणि चिखली आणि बुलढाणा डेपोला त्या ठिकाणी 10-10 गाड्या दिल्या. त्यावेळेस मी मुख्यमंत्र्याला भेटून आपली सर्व परिस्थिती सांगितली. मग आता दुसऱ्या वेळेस ज्या गाड्या येतील त्याच्यात पहिला प्राधान्य मेहकर डेपोला देते असं त्यांनी त्यावेळेस सांगितलं. आणि त्यातला म्हणजे कालपासनं या गाड्या आल्या तेव्हापासनं फोन पाणी माननीय नामदार महोदयाला मी माहिती दिली. आता याच्यातल्याही काही पळवायची शक्यता होती, परंतु भाऊ स्वतः सरनाईक साहेबाला बोलला, मीही आपल्या विभागाचे मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी फोनवर बोललो आणि कुठल्याही परिस्थितीत मला याच्यातल्या 10 गाड्या पाहिजे आग्रह धरला त्यांनी, भाऊनी धरला, मी धरला. त्यांनी सांगितलं अजून 10 काय, अजून 25 गाड्या नवीन गाड्या येणाऱ्या ऑगस्ट महिन्याच्या आत आपल्या डेपोला देण्याचा शब्द दिला. आणि तू पाहिला असेल की आपल्या डेपोचं जेवढा अपप्रचार आपल्या मतदारसंघामध्ये झाला आहे की हा डेपो ज्यावेळेस टेंडर झालं त्यावेळेस ते 19% बिलो काम त्या ठिकाणी, म्हणजे त्या ठेकेदारानं न सांगता टेंडर टाकलं आणि ते काम घेतलं. म्हणजे 4 कोटीचं काम तुम्ही आता 4.25 कोटीचं काम 19% बिलो म्हणजे 1 कोटी गेलेच. आता 4 कोटीचं काम 1 कोटीमध्ये करायचं, त्याला ते काम सोडायचंच होतं, कारण की 1 कोटीनं घाट्यात काम करायचं, मग तो ठेकेदार ते काम सोडायच्या मागं होता. म्हटलं एखाद्या वेळेस जर त्यानं काम सोडलं ते काम होणेच नाही, कोणी दुसरा ठेकेदार एवढ्या कमी दरात काम करणार नाही. म्हणून मी LAQ लावला. LAQमध्ये मंत्र्याला सांगितलं, मंत्री त्यावेळेस विधानसभेचं अधिवेशनपुरती जबाबदारी भाऊ आपल्या शंभूराजे देसाईकडे होती. त्यांना म्हटलं कारवाई केली तर काम होणार नाही, कारवाई करू नका. त्या ठेकेदाराला उत्तरात असं सांगा की तात्काळ 1-2 महिन्याच्या आत ते काम पूर्णत्वास जाईल असं तुम्ही मला सभागृहात उत्तर द्या. ठेकेदाराला जर ब्लॅकलिस्ट केलं तर त्या डेपोची वाट लागेल आणि काम होणार नाही. मग अशा प्रकारचं उत्तर घेऊन त्याला सक्तीनं हे काम करण्याची सूचना संबंधित अधिकाऱ्यांनी दिल्या आणि त्या कामाला आता या ठिकाणी पूर्णत्वास जात आहे. आणि एवढंच नाही तर याच्यानंतर आपण 12 कोटी रुपयाचं म्हणजे आपला बसस्थानक सौंदर्यीकरण असेल, आपला वर्कशॉपचं सौंदर्यीकरण असेल, शेड असेल, आपल्या वाहक चालकाच्या सुविधेच्या दृष्टीनं इकडे जे काही निवास म्हटल्यापेक्षा रेस्ट हाऊसची त्याच्यामध्ये ती व्यवस्था आहे. पहिला टप्पा डेपो झाला आहे, दुसरा टप्प्याचं सौंदर्यीकरणाचं काम, कॉन्क्रीटचं काम आपण 4.25 कोटीचं तेही मंजूर झालेलं आहे. त्याचंही टेंडर आता लवकरात लवकर होऊन तेही काम या ठिकाणी होणार आहे. आणि कुठंतरी तुमची या डेपोची असेल, तिथले आपले काम करणारे सर्व सहकारी असतील, यांची नाळ जनतेशी या ठिकाणी जुळलेली आहे. कुठेतरी सुरक्षित प्रवास म्हणून STकडे या ठिकाणी बघितलं जातं. मागच्या काळामध्ये प्रायव्हेट वाहनाची जास्त गर्दी झाल्यामुळं STचं उत्पन्न घटलं. पर्यायानं अनेक अडचणीला ST महामंडळाच्या अधिकारी कर्मचाऱ्याला सामोरं जावं लागलं. त्याच्यामध्ये त्यांचा पगाराचा विषय होता, बरेच आंदोलनं झाली, परंतु शिंदे साहेबांनी एक चांगला निर्णय त्यांच्या सरकारच्या काळामध्ये घेऊन फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपल्या लोकांना चांगलं चांगलं म्हणणार नाही, परंतु तुमच्या अपेक्षेप्रमाणे जो चांगला निर्णय घेऊन आपल्या पगारामध्ये वाढ करण्याचं काम माननीय शिंदे साहेबांनी घेतलं आहे, त्याबद्दलही त्यांचे मी मनस्वी आभार या ठिकाणी व्यक्त करेल. असा लोकाभिमुख नेता आपल्याला याच्या अगोदर भेटला त्यांच्याकडं खातं असल्यामुळं. आणि शिंदे साहेबाला हसायचे, त्यांनी एसटीमध्ये महिलांसाठी एसटीचा प्रवास 50%, 50 ना 50% एसटीचं तिकीट केलं आहे. त्यावेळेस शिंदे साहेबाला बाकीचे सर्व हसायचे, काय काय निर्णय घेतला. एक तर पहिलीच डबघाईस आलेली एसटी, परत त्याच्यामध्ये हे ते फ्रीचं झालं, महिलांनाही सवलत दिली आणि त्याच्यामुळं ते शिंदे साहेबाला हसू लागले, बाई काय शिंदे साहेबाच्या डोक्यात कसं आलं. परंतु घाट्यात चाललेली एसटी थोड्याफार लेवलमध्ये आणण्याचं काम आमच्या राज्यातल्या महिला भगिनी या ठिकाणी केलं आणि कुठेतरी आता एसटीला चांगले दिवस येताना आम्ही पाहतोय. म्हणून कुठेतरी आपल्या नागरिकाचा सुरक्षित प्रवास म्हणून एसटीकडे बघितलं जातं. त्याच्यानंतर एसटी आणि त्यातल्या त्यात मेहकर विदर्भातला सर्वात मोठा डेपो आणि आपल्या अपघाताचं प्रमाण सर्वात कमी मेहकर डेपोमध्ये आहे. पुन्हा एकदा मी आपल्या वाहक असतील, चालक असतील, कंडक्टर असतील, या सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करेल, धन्यवाद देईल आणि अशीच सेवा आपल्या हातून सदैव घडत राहू. तुमच्याही आरोग्याची काळजी आपण घेऊन अशा पद्धतीनं या जनतेला सेवा आपण द्यावी अशी विनंती आपल्या सर्वांना या ठिकाणी करतो. आजच्या या वाहक चालक दिनाच्या निमित्तानं पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मी संत गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो, आमच्या सर्व एसटीच्या कर्मचाऱ्यांना भविष्यात पूर्ण चांगलं आरोग्य आणि सेवा देत असताना चांगलं त्यांचं आरोग्य चांगलं राहो ही त्यांना आपण गजानन महाराजांनी आशीर्वाद द्यावे अशी विनंती आणि अशी प्रार्थना संत गजानन महाराजांच्या चरणी करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना सांगेल की या डेपोच्या हितासाठी जे जे सरकार म्हणून आता सरकार मी जरी नसलं तर माननीय आमदार महोदय, सरकार आपले एसटी डेपोच्या कुठल्याही कामासाठी, कुठल्याही वैयक्तिक असो, सार्वजनिक असो, आपल्या कर्मचाऱ्याचा असो, त्या कामासाठी सदैव तुमचाच एक भाऊ म्हणून निश्चित तुमच्या कामामध्ये धावून येण्याचं काम मी भाऊच्या आशीर्वादानं करेल, एवढाही शब्द तुम्हाला सर्वांना देतो. पुन्हा एकदा आज आम्हाला बोलवलं आणि भाऊच्या हस्ते तसे आपले माननीय या नवनिर्वाचित आमदारही ते ऑनलाईनमध्ये या त्याच्यामध्ये होते, भाऊच्याही हस्ते झालं, उपस्थित मान्यवर आहेत आणि निश्चितच कुठेतरी चांगल्या कामाचं इतरांनी कौतुक करणं, काम कधी झालं काय याची माहिती घेणं, कुठेही राजकारण न आणता विधायक कामामध्ये सर्वांनी सोबत राहून या मतदारसंघाचा विकासात्मक चेहरा मोहरा बदलण्याचं काम सरकारच्या माध्यमातून आपण करू एवढा विश्वास त्यांच्याकडनं या ठिकाणी बाळगतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद.
प्राप्त झालेली आहे. तिचं नाव संगीता लादे. तिचंसुद्धा माननीय मंत्री महोदय साहेबांच्या हस्ते स्वागत व्हावं अशी मेहकर आगाराच्या वतीनं.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.